चितळे रोडवरील 2.5 लाखांची चोरी उघड, चोरटे बिहारला पळताना अटकेत. दुकानफोडीची मोठी चोरी, आरोपी पुण्यावरून पकडले. चितळे रोडवरील धाडसी चोरी उघड, 3 चोरटे बिहारला पळून जाण्याच्या तयारीत अटकेत. अहिल्यानगर शहरात चितळे रोडवरील डी चंद्रकांत नावाच्या दुकानात 2.5 लाखांची धाडसी चोरी करून चोरटे फरार झाले होते. या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण होतं. पण पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जबरदस्त गुन्हेगारी कौशल्य दाखवत 3 चोरट्यांना पुणे विमानतळावरून अटकेत घेतले. त्यांचा हेतू बिहारला पळून जाण्याचा होता. आरोपींची नावं मेहताब उर्फ अयान उर्फ जल्ला शेख, अस्फाक दिलशाद शेख, निसार अली नजर मोहम्मद. या आरोपींनी केवळ अहिल्यानगर नाही तर पुणे शहरात देखील घरफोडी केल्याची कबुली दिली आहे. चोरीच्या रकमेपैकी 1,98,200 रुपये एका आरोपीने ATMद्वारे आपल्या बहिणीच्या खात्यात वर्ग केल्याची माहितीही समोर आली. या प्रभावी कारवाईमुळे व्यापाऱ्यांमध्ये मोठा दिलासा मिळाला असून अहिल्यानगर पोलिसांचं कौतुक होत आहे.
4 ऑगस्टच्या पहाटे आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की चंद्रकांत डी चंद्रकांत नावाचं एक ते कपड्याचं मोठं दुकान आहे कोतवालीच्या पोलिसांच्या हद्दीमध्ये आणि त्याच्या कोणीतरी शटर उचकून चोरी केलेली आहे. आम्ही त्वरित घटनास्थळाला भेट देऊन माहिती घेतली आणि अशा चोऱ्या कोणी केल्या असतील आणि बाकी सर्व तांत्रिक गोष्टी तसेच व्यावसायिक कौशल्य वापरून आम्ही त्यातील काही आरोपी निष्पन्न केले आणि त्या याच्यातच आम्हाला समजलं की ते आरोपी पुण्यामध्ये आहेत आणि विमानतळावरून कुठेतरी जाणार आहेत. त्याप्रमाणे आम्ही त्वरित टीम तिथे रवाना केल्या आणि त्या आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी ते गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याचे जे पैसे आहेत ते त्यांनी ATMमध्ये भरल्याचं त्यांच्या सांगितलं. त्या आरोपींची नाव आहेत मेहता उर्फ अयान जल्ला सफियाना शेख, वय 20 वर्ष आणि दुसरा आहे अस्फाक दिलशाद शेख, वय 19 वर्ष, तिसरा आहे निसार अली नजर मोहम्मद. हे सर्व आरोपी जे आहेत, उत्तर प्रदेश आणि बिहारचे आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना अटक करून त्यांना कोतवाली पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.